Divorce होण्यामागचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे काय माहिती आहे का? बऱ्याच वेळा ते नवरा बायकोमधलं मिसअंडरस्टँडिंग सुद्धा नसतं, तर त्यांच्या भोवतीचं फॅमिली इंटरफेरन्स हेच असतं. आजचा आपला विषय असणार आहे divorce होण्यामागचं सगळ्यात मुख्य कारण म्हणजेच फॅमिली इंटरफेरन्स. चला पाहूया. लग्न हे दोन माणसांचं असतं, दोन कुटुंब जोडली जातात, पण आपल्या समाजात मात्र त्यात सगळ्यांचं पार्टिसिपेशन असतं. आई, बाबा, नणंद, भावजय, सासू सासरे अगदी सगळे सल्ले देतात. पण कधी हा विचार केला आहात का की हे सल्ले आपलं नातं तोडतायत की जोडतायत? जेव्हा प्रत्येक छोट्या गोष्टीत घरच्यांचा हस्तक्षेप वाढतो, तेव्हा त्या दोघांमधला संवाद मात्र कायमचा थांबतो. आणि जिथे संवाद संपतो तिथूनच खरी सुरुवात होते डिस्टन्स, म्हणजेच नात्यातला दुरावा. म्हणून लक्षात ठेवा, रिलेशनशिप रिपेअर करायचं असेल तर कोणाच्याही नात्यात कधी इंटरफेअर करू नका. सपोर्ट करा, सपोर्टिव्ह बना. कारण divorceचं खरं कारण अनेकदा मिसअंडरस्टँडिंग हे नसतंच, तर ते असतं फॅमिलीमधून होणारी ओव्हर इन्व्हॉल्वमेंट.